ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या हिल लाईन पोलीस ठाण्यात शिंदे गटाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार केल्याप्रकरणी भाजपा आमदार गणपत गायकवाड यांच्यासह 4 आरोपींना उल्हासनगर प्रथम वर्ग न्यायालयाने तळोजा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. आमदार गणपत गायकवाड यांना गोळीबार प्रकरणी अटक केल्यानंतर त्यांना पहिले 14 फेब्रुवारीपर्यंत न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार आज अटक असलेल्या सर्व आरोपींना न्यायालयात हजर केलं असता त्यांना न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश देण्यात आलेत. विशेष म्हणजे आज आरोपींना सकाळी 9 वाजताच न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी कोर्टाच्या परिसरात संचारबंदी देखील लागू केली होती, तर माध्यमांना सुद्धा लांब ठेवण्यात आलं होतं. तसेच यावेळी प्रचंड पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. न्यायालयात आज दोन्ही बाजूने 1 तास युक्तिवाद चालला. सरकारी वकिलांनी आमदार गणपत गायकवाड यांच्या पोलीस कोठडीत वाढ करण्याची मागणी केली. मात्र सरकारी पक्षाने नवीन न्यायालयासमोर कोणतेही नवीन मुद्दे न आणल्याने अखेर न्यायालयाने गणपत गायकवाड यांच्यासह 4 जणांना तळोजा कारागृहात रवानगी केली आहे. आकाश साने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.